या ठिकाणी आयोजन केलं आहे. त्या पत्रकार परिषदेवर उपस्थित आदरणीय भाऊ, सन्माननीय सर्व भारतीय जनता पक्षाचे पाचोरा भडगावचे पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू, आपलं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. येत्या 22 तारखेला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा वाढदिवस असल्याच्यामुळे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून पार्टीने काही प्रोग्राम या ठिकाणी दिलेले आहे. तर त्या पार्टीच्या प्रोग्रामची पूर्वतयारी करण्याच्यासाठी आणि त्याची प्रचार आणि प्रसिद्धी करण्याच्यासाठी आदरणीय भाऊंच्या नेतृत्वात आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतात, त्याबद्दल आपलं या ठिकाणी आभार मानतो आणि आदरणीय भाऊंना विनंती करतो की आपण या वाढदिवसाच्या निमित्तानं पाचोरा आणि भडगाव विधानसभेच्या दोघं तालुक्यांमध्ये निश्चितपणे काय काय आपलं या ठिकाणचं नियोजन आहे, कोणते कोणते सामाजिक उपक्रम या ठिकाणी आपण साजरे करणार आहोत, त्याची माहिती आदरणीय भाऊ आपल्याला देणार आहे. धन्यवाद.
करायचं. आजच्या या भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव या पक्षाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेसाठी उपस्थित ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते जिल्हा परिषदचे माजी सदस्य बरोबर पाटील, माजी पंचायत समिती सभापती सुभाषभाऊ पाटील, भडगावचे माजी तालुका अध्यक्ष आणि सिनेटचे सदस्य मोहन नाना पाटील, लोहारी लोटार म्हणजे पश्चिम भागाचे अध्यक्ष पदाधिकारी पिंटू भमरे, बन्सी भाऊ, प्रदीप बापू, नंदू बापू सोमवंशी, विनोद पाटील, माजी सभापती अनिल नाना पाटील, पत्रकार बांधव आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र प्रदेश आणि जिल्हा स्तरावरून आम्हाला एक कार्यक्रम आलेला आहे. 22 जुलै रोजी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या 22 जुलैच्या वाढदिवसाच्या दिवशी एक राज्याला किंवा देशाला आज जी काही निकट गरज आहे आणि जे एक समाजसेवेचं काम म्हणून म्हटलं जातं, ते महा रक्तदान शिबिर आयोजनाचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं फडणवीस साहेबांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही पाचोरा भडगावचे सगळे या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते नियोजनासाठी बसलेलो आहोत.
आणि कार्यक्रमाप्रमाणे रक्तदान 22 जुलैलाच करायचं आहे. प्रत्येक मंडळमध्ये ते झालं पाहिजे. किमान मंडळमध्ये 100 पेक्षा जास्ती रक्तदान झालं पाहिजे आणि प्रत्येक रक्तदात्याचा फॉर्म भरून पक्षाकडे कळवायचा आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी आलेला आहे आणि म्हणून त्याचं नियोजन आमचे मंडळ अध्यक्ष आणि सगळे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलं. 22 जुलै रोजी पाचोरा या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे चौक या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भडगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक, पारोळा चौफुली येथे याचे आयोजन झालेलं आहे. नगरजवळ येथे बाजारपेठमध्ये त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. पिंपळगाव हरेश्वरमध्ये उषाकाल पॉलिटेक्निक पॉलिक्लिनिक म्हणून तिथे एक वास्तू आहे, त्या वास्तूमध्ये पिंपळगावला त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि कजगावला मातोश्री हॉस्पिटलजवळ त्या हॉस्पिटलमध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आलं. सगळ्यांची वेळ सकाळी 9 ते दुपारी 1 पर्यंत त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते, कार्यकारिणीचे सदस्य, प्राथमिक सदस्य, बूथ प्रमुख व इतर जे नागरिक बंधू आणि भगिनी आहेत, ज्यांना ज्यांना रक्तदान करायचं आहे अशा नागरिकांना देखील आमचं आव्हान आहे की आदरणीय राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक संकल्प म्हणून आपण सगळ्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यावा, रक्तदान मोठ्या प्रमाणामध्ये करावं अशी विनंती भारतीय जनता पक्षाच्या वतीने सगळे पदाधिकारी या ठिकाणी करीत आहेत. आपल्याला प्रसार माध्यमाच्या माध्यमातून जनतेपर्यंत भारतीय जनता पक्षाचा हा संदेश जावा म्हणून आपल्याला या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आपल्या माध्यमातून पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व जनतेला जिथे सोयीचं ज्या लोकांना आहे, पिंपळगाव असेल, नगरदेवळा असेल, कसगाव असेल, भडगाव असेल, पाचोरा असेल, ज्यांना जिथे जवळ सापडेल त्या ठिकाणी सगळ्यांनी रक्तदान करावं ही विनंती मी या ठिकाणी करतो. आपण सगळे पत्रकार बांधव या उपक्रमास आपल्या लोकप्रिय वृत्तवाहिनी किंवा वृत्तपत्रामधून प्रसिद्धी द्याल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.